नमस्कार, Ishwari Arts या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. Ishwari Arts या मराठी यूट्यूब चॅनलवर आपण आरीवर्कचे बेसिक क्लास घेण्यास सुरुवात केलेली आहे. आजचा हा क्लासचा 15वा दिवस आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण अशा प्रकारे चौकोनी चेन स्टिच कशी घालायची व त्याचे कॉर्नर कसे घ्यायचे हे पाहिलेले आहे. आज आपण त्रिकोण कसा तयार करायचा हे पाहणार आहोत. हे पहा, मी असा त्रिकोण असा पेन्सिलच्या साहाय्याने आखून घेतलेला आहे. आपण सुरुवात करूया. ज्या दिशेने आपण वर्क करणार आहोत त्या दिशेने सुईचं टोक ठेवायचं, खालून वरती धागा काढून घ्यायचा आहे व मागच्या साईडला एक लहानशी चेन स्टिच घालून घ्यायची आहे. कोणतंही वर्क करताना सुरुवातीला मागच्या दिशेने एक छोटीशी चेन स्टिच घालून घ्यायची, म्हणजे आपले वर्क पुढचे उसवत नाही, अगदी छान असे वर्क होते. तुम्ही सुद्धा असे वेगवेगळे आकार काढून त्याचं वर्क करण्याचे सराव करून घ्या, म्हणजे ब्लाऊजवर एखादी डिझाईन करायची असेल तर तुम्हाला ते सोपे जाईल. आपण शेवटी एक टोकावर एक चेन स्टिच घालून घेतोय. त्याच्यानंतर अगदी जवळ वरच्या साईडला एक चेन स्टिच घालणार आहोत, एक कॉर्नर तयार करणार आहोत. वरच्या साईडला एक लहानशी चेन स्टिच घालून घेतलेली आहे. आता आपण अगदी लहानशी अशी चेन स्टिच घालून घ्यायची आहे अगदी जवळ. त्याच्यानंतर या दिशेने वर्क करायचे आहे. तुम्हाला जर काही अडचण असतील तर ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. इथे सुद्धा आपण एक कॉर्नर तयार करून घेणार आहोत. त्याच्यासाठी ज्या दिशेला आपण वर्क करायचं आहे त्याच्या विरुद्ध दिशेला एक आपण चेन स्टिच घालून घेतोय बॅक साईडला. त्याच्यानंतर समोरून असे चेन स्टिच घालणार आहोत. बॅक साईडला एक छोटीशी चेन स्टिच घालून घेतली. आता आपण पुढे चेन स्टिच घालून घेऊयात.
इथे सुद्धा आपण एक कॉर्नर तयार करून घेणार आहोत. हे पहा, इथे आपली शेवटची चेन स्टिच घातलेली आहे. आपण जिथे सुरुवात केली होती, सुरुवातीला चेन स्टिच घातली, अगदी त्याच्या बाजूलाच एक चेन स्टिच घालून अशी प्रकारे गाठ देऊन घ्यायची आहे. म्हणजे आपले तिन्ही कॉर्नर एकसारखे दिसतील व आपलं त्रिकोण अगदी छान तयार होईल. यामध्ये जर तुम्हाला काही अडचण असतील तर ते तुम्ही मला विचारू शकता. सराव भरपूर करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.